असं नाही नाही, अवमान करताय असं म्हणू नका. हल्ली काय माहीत असेल काय नाही, काही सांगता येत नाही. अहो माझ्या घरी पूजा होती, मी मुलीला तामण आणायला सांगितलं, ती घमेलं घेऊन आली आमची. तुम्हाला सांगतो मराठी काय होणार आहे म्हणजे. त्या दादरला एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी पोएट्रीचा तास होता, तर त्या याच्यामध्ये पारंब्या शब्द आला. तर पारंब्या आता इकडे एक बिल्डिंग, इकडे एक बिल्डिंग, तर मुलीला देखील काय माहिती, तर तिनं त्या मॅडमला विचारलं, मॅडम what is दिस पारंब्या? पण हल्लीच्या मॅडम पण हुशार असतात, त्यांनी लगेच ते नूडल्स असतात ना, ते शिजवल्यावर होईल तशा पारंब्या असतात. आता सगळा हा प्रकार आहे, सगळीकडे ज्ञान इतकं उतू जाते. टीव्ही म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवरनं टीव्हीला तर केवढ्या चॅनेल आहेत आणि टीव्हीत बघा आता तुम्ही, आता ही साधारण जेवायची वेळ असते ना 1-1:30 वाजता, आता आपण सगळे रिटायर माणसं, तुम्ही नाही पण आपण इथं जमलेले सगळे, समोरचे श्रोते सगळे रिटायर झालेलेच असतात. तो तुम्ही वेळ घालवायला नाही, तो वेळ घालवायचो काय का परत काय माणूस लग्न का करतो, वेळ घालवायचो म्हणून परत नाही तो डोकं फिरवलं असतं तुम्हाला सांगतो. असं सगळं वेळ घालवण्यासाठी सगळं चाललेलं आहे तुम्हाला सांगतो. कवी म्हटल्यानंतर कसं पानो पाने शुभशकुनांच्या कोमल ओल्या रेषा, काय पाडगावकरांना सुचलंय खरं. मी आयुष्यभर 50 वर्ष पानं खाल्ली पण मला कधी विवळ नाही सुचलं. किंवा हिरव्या पानात पानात काही चावल चालते, आपल्या मानवरांना सुचलंय. किंवा असं सगळीच मंडळी असलं काही मला तुम्हाला सांगतो खरंच कवी म्हणजे कसं हळुवार, तर हळुवार शब्दाचा अर्थ मला हळू केलेला वार असं सांगितलं. म्हणजे तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. आता असं ते तुझा गळा धरू का माझा गळा धरू, खरंच असे दिवस आले. तो गेल्या वर्षी आमच्या इथं संक्रांतीला तिळगुळ देताना मारामारी झाली तुम्हाला सांगतो. एका गटाचे लोक दुसऱ्या गटाला तिळगुळ द्यायला लागले, मग तिळगुळ घ्या गोड बोला, तर म्हणे तिळगुळ ठेवायचा आणि चालू पडायचं म्हणे, गोड बोला कोणाला शिकवता म्हणे. असं अमृत तुमरीवर माणसं येतात तुम्हाला सांगतो. असं खरं तर तुम्ही सोडवायला गेले ना तर दोघे मिळून तुम्हाला धोपटतात तुम्हाला, म्हणून कुणाच्या मधी नाही. पण असला सगळा हा प्रकार आहे. म्हणजे कविता म्हणजे कसं चंद्र चांदणं सगळं खरंच. अहो कवी म्हणजे कसं, आमचे कवी इतके नाजूक तुम्हाला सांगतो, चांदण्यात टोपी घालून बसतात तुम्हाला सांगतो, चंद्रकिरणांचा ताप सहन होत नाही, इतकं नाजूक कवी. आमचा एक कवी तर तुम्हाला सांगतो, ते टोस्टरमध्ये ब्रेडचे स्लाइस टाकतो ना आपण, तर ते असं एकदम गरम होऊन खडक्कन वर येतात. तर तो जो काळा झालेला भाग आहे ना, त्याला तो पहिल्यांदा बर्नॉल लावायचा तुम्हाला सांगतो, त्याला ते सहन नाही व्हायचं. इतकं कवी म्हणजे हळुवारच तुम्हाला सांगतो, म्हणजे इतकंच ते पारिजातकाचं फूल डोक्यावर पडलं ना तर त्यानं टेंगूळ आला असं.
तर असा सगळा हा प्रकार म्हणजे प्रेयसी वगैरे. तर
बरं, तुमचा प्रेमविवाह झाला का नायगावकर?
नाही नाही, मी प्रेमविवाह म्हणजे नाही म्हटलं, माझा द्वेषविवाह झाला. असं काय असतं काय विवाह, प्रेमविवाह आणि काय मत्सर विवाह, असं काय दोन प्रकार असतात का? तर नाही, साधं अरेंज मॅरेज वगैरे असं. मी अतिशय सुसंस्कृत मुलगा आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे अगदी. पण आत्ता लंडनला लिहिलेल्या दोन ओळी तुम्हाला ऐकवतो, तुम्हाला सांगतो की म्हणजे पतिव्रतेचं उदाहरण दुसरं कुठलंही नाही या जगामध्ये. तुम्हाला सांगतो, प्रेयसी निर्घृण मज सोडून जाता, प्रेयसी निर्घृण मज सोडून जात, थोपटत बायको म्हणाली मी आहे ना म्हणून. बुवांनी प्रवचनात या दोन ओळी परवा सांगितल्या होत्या, तुम्हाला सांगतो. असं इतकं ते असं काय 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 सुचत राहतं. तर चंद्र चांदण्या, अहो प्रेयसी आमच्या कवितेत बोंबलायला बायको येणं मुश्किल, तर प्रेयसी कुठून येणार? दुष्काळी प्रदेश हो माणदेश सगळा असा असल्यासारखा. तर पण सूर्याला मी एकदा विचारलं, म्हटलं कसं काय चाललंय, तर म्हणाला दिवस ढकलतोय म्हणून. सूर्यासारखा सूर्य दिवस ढकलतोय म्हणायची पाळी आली हो, तुम्हाला सांगतो. पण सूर्याकडून मी एक गोष्ट शिकलो, अंधार पडायच्या आत घरी परत जायचं.
वा वा वा.
अवघड आहे फार. परवा 31 डिसेंबरला आमच्या इथं पार्टी होती, 20 लोकांची पार्टी, 40 व्हॉलंटिअर नेमावे लागले. एक इकडनं धरायला, एक इकडनं धरायला. अहो ते धरायला जाणारे पडतात हो, तुम्हाला सांगतो, धरायला जाणारे पडले हो, तुम्हाला सांगतो. आणि जसजसं उत्तर रात्र येत जाते तस तसा संकुचित भाव निघून जातो.
वासामुळे पडले ते.
हे विश्वची माझे घर, बोंबलायला आपण कुठं राहतो तेच कळत नाही तुम्हाला. असा सगळा हा भाग आहे. काय तुम्हाला सांगायचं एक एक म्हणजे इतका सगळा या सगळ्या अशा वातावरणातून जाणारा असा मी कवी आहे. तुम्हाला सांगतो की मी असं काय काय बोलतो ना, माझी मोठी मुलगी मला म्हणाली, म्हणजे मी एकदा एका मुलीला विचारलं, म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय, तर ती उठून उभी राहिली आणि म्हणाली आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. म्हणून मुलांनाच आश्चर्य वाटतं, आपले आई बाबा कसं काय एवढे वर्ष एकत्र राहिले. खरं अहो मुलं एवढं फ्रीडम एवढं आलंय, मुलं बा आई वडिलांना विचारतात बाबा तुमचं काय अफेअर नव्हतं का? इतकं फ्री मोकळेपणा आलाय समाजात, तुम्हाला सांगतो. आता हे मी असं बोलतो ना, तर माझी मोठी मुलगी म्हणली बाबा तुम्हाला वृद्धाश्रमातनं पण हकलून देतील म्हणून. मॅनेजमेंट केलंय हो मुलींना, काय म्हणजे काय सदिच्छा बघा, म्हणजे तिथं तरी सुखाने राहाल, म्हणजे तिथं ठेवणार आहे नक्कीच, पण तिथनं देखील बाहेर काढतील. अहो धाकटी मुलगी त्याच्या पुढची, ती म्हणते अशोक नायगावकर अमुचे फादर, आलिया भोगासी असावे सादर.